राधानगरी- भुदरगड आजरा मतदारसंघातील जनतेनं सलग तिसऱ्यांदा आपल्यावर विश्वास दाखवलाय. त्यामुळंच विधानसभा निवडणुकीत हॅट्रिक साधता आली. आता या मतदारसंघातील जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केला जाईल. विकासाचं रोल मॉडेल हा मतदारसंघ बनेल, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीनं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार आयोजित केला होता. आबिटकर यांचं सरवडे इथं आगमन होताच महिलांनी औक्षण केलं. त्यानंतर गावात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोलताना नामदार आबिटकर यांनी सुरुवातीला मतदारांचे आभार मानले. मतदार जनतेमुळे विधानसभा निवडणुकीत आपण विजयाची हॅट्रिक केली. राज्यातील नागरिकांचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात आरोग्य, शिक्षण, जलसंधारण, शेती आणि पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील. पाणी समस्या सोडवण्याबरोबरच कालवे सुस्थितीत ठेवणं, धरणांची गळती काढण्याबरोबरच रोजगाराच्या प्रश्नाकडे विशेष लक्ष देणार असल्याचं आबिटकर यांनी सांगितलं. अरुण जाधव, नंदकिशोर सूर्यवंशी, डी पी पाटील, विठ्ठलराव खोराटे, रंगराव मगदूम, विजय बलुगडे, सीताराम खाडे, सुभाष चौगले, कुंडलराज पाटील, शिवाजी चौगले, शामराव भावके, राजेंद्र मोरे, बाबुराव बसरवाडकर, संदीप मगदूम, स्वागत कदम, नंदकिशोर एरुडकर, सुभाष पाटील, सचिन एकशिंगे, के के राजगिरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.